शुभ सकाळ. चहा पिला का? बोला मित्रांनो. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही कमेंट करजा. बोला, लाईक करा मित्रांनो. शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पिला का? बोला. पहा मित्रांनो, धुप्प कसं तयार झालेलं आहे. जय शिव, जय भवानी, जय शिवाजी, शंभो सकाळ. धन्यवाद धन्यवाद भाऊ. लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का कमेंटमध्ये सांगा मला मित्रांनो. बोला, सर्वांनी लाईक करा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, पाणी द्यायला आलतो इकडे. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला सर्वांनी. मोटर चालू केली, तिकडे पाणी लावून दिलं. बोला, काय चाललं काय नाही, काय करता रानात, घरी आहे का? नाही भाऊ, रानात आहे रानात. बोला. आणि सपोर्टी कमेंट करतात आपले पवार दादा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. पाणी लावून दिलेलं आहे तिकडे. तुषार मोटर चालू करून दिलेली हे बघा, लाईट लागायला दिसतो तुम्हाला इथे. दिसला का लाईट? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, काय चाललं? बोला मित्रांनो.
धनंजय मुंडे, याला डीएम म्हणतात.
हो, नमस्कार नमस्कार. लय दिवसाउपर आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत. चहा पाणी झाली का? बोला बोला दादा, काय चाललं काय नाही. लय दिवसाउपर आमच्या तुम्ही लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत तुमचं. चहा पाणी झाले का भाऊ? लाईक केला का? बर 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 बर. बोला, कशी तब्येत तुमची? काय चालू आहे काम तुमचं? बोला सर्वांनी. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. शेतकरी दादा मनोज दादा, बोला बोला, काय चाललं काय नाही.